नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचा Aeon IAS online platform स्वागत करतोय. आज आपण केमिस्ट्रीवरचा जो measurement of matter या टॉपिकवरचे काही न्यूमरिकल्स कव्हर करणार आहोत. आयोग आणि याच्यावर या टॉपिकवर ऑलरेडी न्यूमरिकल्स विचारलेले आहेत आणि त्याचाच अंदाज घेऊन हे काही न्यूमरिकल्स आज आपण कव्हर करणार आहोत की असे सुद्धा काही न्यूमरिकल्स, म्हणजे कॉन्सेप्ट तर तोच आहे पण असे सिमिलर अजून न्यूमरिकल्स विचारले जाऊ शकतात, त्यामुळे विद्यार्थी गोंधळायला नको म्हणून काहीतरी हे थोडेसे विद्यार्थ्यांनी हे प्रॅक्टिस करायला पाहिजे. हे थोडेसे ट्राय करून बघा, कॉन्सेप्ट क्लिअर ठेवा, म्हणजे काहीतरी न्यूमरिकल्स तुम्हाला इझिली सॉल्व्ह करतात आणि फार सोपे न्यूमरिकल विचारतात. फक्त प्रश्न एवढाच असतो की आपण ते सॉल्व्ह केले राहत नाही. त्याआधी लक्षात घ्या की आपण एक रिव्हिजन बॅच सुरू केलेली आहे जी अठरा जूनपासून सुरू होणार आहे. राज्यसेवा आणि combined या दोन्ही परीक्षेसाठी ती उपयुक्त आहे, म्हणजे ते पुढील तीन महिन्यासाठी, कारण पुढच्या तीन महिन्यामध्ये राज्यसेवा आणि combined दोन्ही एक्झाम तर होतीलच, तोपर्यंत अनलिमिटेड वॉच आहे, तुम्हाला वाटेल त्यावेळेस तेवढ्या वेळ काय तर ते बघता येतं. वैशिष्ट्य काय आहे, फर्स्ट ऑफ ऑल लक्षात ठेवायचे की ऑनलाईन लाईव्ह बॅच आहे जी अठरा जूनपासून सुरू होणार आहे. रिव्हिजन बॅच आहे ज्यामध्ये ट्वेंटी प्लस लेक्चर्स प्रोव्हाइड केले जातील. पी डी एफ नोट्स जे आपण डेली घेणार आहोत ते सगळे तुम्हाला पी डी एफच्या नोट्समध्ये मिळेल. टॉपिकनुसार मागील दहा बारा वर्षांचे आपण पी वाय क्यू कव्हर करू. न्यूमरिकलची प्रॅक्टिस ऑलरेडी आपण या यूट्यूब सेशनमधून तर घेतच आहोत, पण या व्यतिरिक्त अजून काही प्रॅ न्यूमरिकलची प्रॅक्टिस हे त्यावेळेसुद्धा घेणार आहोत. आणि सगळं झाल्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सगळे झाल्यानंतर प्रत्येक सब्जेक्टवर दोन दोनशे तीन तीनशे प्रश्नांची एक क्वेश्चन बँक तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. म्हणजे मोर दॅन फाय हंड्रेड यापेक्षा जास्त तुम्हाला प्रश्न ते मिळणार आहे. काही जरी डाऊट असेल, फीज, टाईम, काही जरी डाऊट असेल, तुम्हाला दोन नंबर इथे दिलेले आहेत, nine four zero three six nine two nine four zero आणि दुसरा नंबर आहे eight seven nine three three eight two four four eight. या दोन्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला माहिती मिळवता येईल. आज सुरू करूया. बघा कोणता टॉपिक घेतोय आपण, measurement of matter, त्यावरचे न्यूमरिकल्स घेतोय. दोन टॉपिकमध्ये तुम्हाला त्याबद्दल अभ्यास करता येईल. एक आहे क्लास नाईनमध्ये चॅप्टर फोर आहे, ज्यामध्ये तुम्हाला थेरी मिळेल, न्यूमरिकल तर नाही आहे, पण अकरा वर्गामध्ये चॅप्टर फर्स्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला थेरी आणि न्यूमरिकल सुद्धा मिळणार आहे. तर यामध्ये जाऊन हे चॅप्टर्स बघून तुम्हाला अधिकचे न्यूमरिकल सुद्धा अभ्यास करता येतील. टेलिग्राम चॅनल सुद्धा लक्षात ठेवा, जेवून तुम्हाला व्हिडिओची लिंक आणि सगळं आपण जे घेतोय यूट्यूबला किंवा क्लासचे सुद्धा जे नोट्स असतात ते या दोन टेलिग्राम चॅनलला तुम्हाला अवेलेबल मिळतील. एक आहे M P S C underscore Aeon S आणि दुसरा एक आहे तर एस एक्झाम रेस. या दोन्ही पण टेलिग्राम चॅनलला पूर्ण पी डी एफ्स आणि व्हिडिओची लिंक सर्व अवेलेबल आहेत. बघा पहिला प्रश्न काय होता की find the mass of one molecule of oxygen O two in A M U and grams. या ए एम यू हा एक युनिट आहे ज्याला डाल्टन म्हणतात किंवा ॲटॉमिक मास युनिट म्हटलं जातं, आणि दुसरा आहे काय तर ग्रॅम, जो तर आपण नेहमी वापर यूज करतोच. तर ऑक्सिजनचा एक मॉलिक्यूल जर असेल तर त्याचा किती ग्रॅम मास असतो आणि त्यासोबत काय तर तो ए एम यू मध्ये सुद्धा काय तर आपल्याला काढायचे. तर सगळ्यात आधी लक्षात ठेवायचे की तुम्हाला ऑक्सिजनचा मॉलिक्युलर वेट काढून घ्यायचा आहे. एका ऑक्सिजनचा जर ॲटॉमिक मास जर बघितला तर तो सोळा आहे आणि दोन ऑक्सिजन इथं असल्यामुळे इथं दोनने गुणाकार करतो, त्यामुळे तो किती येणार तर ते बत्तीस आणि काय तर यू, बत्तीस यू किंवा बत्तीस ए एम यू हा आन्सर येणार आहे. हे लक्षात ठेवा, हा यू आहे आणि बत्तीस, ठीक आहे. तर बत्तीस यू हा काय तर पहिला आन्सर झाला. म्हणजे कोणत्याही ओ टूचा एका मॉलिक्युलचा किती येणार तर तो बत्तीस येणार. दोन मॉलिक्युल असेल तर मग ते चौसष्ट होईल, है ना. तर या पद्धतीने काय तर ते पुढे वाढत जाणार आहे. आता आपल्याला ग्रॅम्समध्ये काढायचं आहे, तर म्हणजे हे बत्तीस यू जो आलेला आहे हा ग्रॅम्समध्ये कसं कन्वर्ट करता येईल, तर नेहमी लक्षात ठेवा आन्सर काय, याचा कन्वर्जन कसं करता येईल, तर one U equal to one point six six one point six six into ten raise to power minus twenty four minus twenty four gram असतो, मायनस ट्वेंटी फोर ग्रॅम असतो. याचा अर्थ काय तर आपल्याला बत्तीस यू आहे तर इथं बत्तीस गुणाकारामध्ये one point six six into ten raise to power minus twenty four करावं लागणार आहे, तर आपला फायनल आन्सर हा ग्रॅममध्ये येईल. इथं गुणाकार करून घेऊ बघा, one point six six into thirty two, sine दुने बारा, साइन दुने बारा आणि एक तेरा, हातचा एक, दोन एक दोन आणि एक तीन. नेक्स्ट साइन त्रिक अठरा, हातचा एक, साइन त्रिक अठरा आणि एक एकोणवीस, हातचा एक, तीन एक तीन आणि एक चार, दोन आठ आणि तीन अकरा, हे तेरा पाच आणि दोन डिजिट नंतर पॉईंट द्यायचे, त्यामुळे काय तर त्रेपन्न पॉईंट बारा आन्सर येणार. त्रेपन्न पॉईंट बारा गुणाकारामध्ये मायनस ट्वेंटी फोर आणि ग्रॅममध्ये, त्यामुळे हा एक आन्सर आला. सो आपल्याला दोन्ही आन्सर आलेत, ए एम यू आणि काय तर ग्रॅम, दोन्ही याच्यामध्ये काय तर आपण आन्सर काढलेले आहेत. या पद्धतीने हा लक्षात ठेवायचे, लक्षात ठेवायचे हा कन्वर्जन फार इम्पॉर्टंट आहे. One U equal to one point six six into ten raise to power minus twenty four gram, one point six six into ten raise to power minus twenty four gram equal to one U one A M U असणार आहे. नेक्स्ट बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, Find the formula mass of C A S O four. C A S O फोरचा formula mass किंवा ज्याला आपण आताच मी तुम्हाला मॉलिक्युलर वेट म्हटलं होतं तेच काढायचे. इथं ऑलरेडी दिलेला आहे, ॲटॉमिक मास दिलाय, पण मी परत सांगतोय की काही गॅरंटी नाही आहे की प्रत्येक वेळेस दिलंच राहील म्हणून, त्यामुळे काही एलिमेंटचे हे तुम्हाला पाठ करायचेच आहे. इथं बघा जसं आहे ॲटॉमिक मास कॅल्शियमचा दिलाय की चाळीस आणि इथं कॅल्शियम एकच आहे त्यामुळे तो चाळीस चाळीस पॉईंट एक दिलाय. त्यानंतर सल्फरचा दिलाय थर्टी टू पॉईंट वन, तो पण सल्फर एकच आहे त्यामुळे इथं मी direct thirty two point one ठेवतोय. आणि ऑक्सिजन इथं चार आहे आणि ऑक्सिजनचे इथं सोळा दिले, त्यामुळे चारचे किती झाले तर सोळ चौ चौसष्ट, त्यामुळे डायरेक्ट मी इथं चौसष्ट ठेवतोय, चौसष्ट पॉईंट शून्य. ॲडिशन करून घेऊ म्हणजे तोच काय तर आपला फायनल आन्सर असेल. वन वन हे झाले टू, त्यानंतर चार एक पाच आणि दोन सात झालेत, सहा आणि चार दहा आणि तीन तेरा, एकशे सदोतीस, एकशे एकशे सदोतीस पॉईंट दोन. आणि युनिट लक्षात ठेवा की परत तोच यू, हा आहे यू, यूच येणार आहे कारण इथं प्रत्येक हे you atomic mass युनिटमध्येच दिलं होतं, त्यामुळे एकशे सदोतीस पॉईंट दोन यू हा काय तर आन्सर असणार. सॉरी इथं कॅरी नाही आहे, चार आणि दोन सहा, इथं येणार सहा, एकशे छत्तीस पॉईंट दोन, एकशे छत्तीस पॉईंट दोन आपला आन्सर असणार आहे. इथं हातचा नाही आहे कारण इथं डायरेक्ट दोनच बेरीज होत आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण बघा. पुढचा प्रश्न काय आहे की calculate the number of atoms in each of the following. आता परत इथं सिमिलर प्रश्न आहे की नंबर ऑफ ॲटम्स आपल्याला काढायचा आहे. एक कॉन्सेप्ट तुम्हाला सांगतोय की बघा की कोणत्याही पदार्थाचा, जसं मगाशी ऑक्सिजन होता की ऑक्सिजनचा जर आपण मॉलिक्युलर वेट जर काढला तर तो किती येतो तर सोळा गुणाकारामध्ये दोन म्हणजे किती येतं तर बत्तीस.
आणि हे जर बत्तीस जे आहेत ना, हे बत्तीस ऑक्सिजन जर मी बत्तीस ग्रॅम घेतोय तर ते लक्षात ठेवायचं की तो पदार्थ किती आहे, तर त्याची क्वांटिटी किती आहे, तर एक mole असते. म्हणजे केमिस्ट्रीमध्ये अजून एक हा एक युनिट आहे जो क्वांटिटी मोजण्यासाठी, पदार्थ मोजण्यासाठी यूज केला जातो, तो आहे काय तर mole. म्हणजे बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन जर मी बत्तीस ग्रॅम जर घेतोय तर तो किती आहे, तर तो एक mole आहे. आणि कोणत्याही एक mole मध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स नेहमी लक्षात ठेवायचे six point zero two two six point zero two two into ten raise to power twenty three एवढे मॉलिक्युल्स असतात. Six point zero two two into ten raise to power twenty three यालाच avogadronumber म्हटलं जातं. हे लक्षात ठेवा की एक mole मध्ये किती मॉलिक्युल्स असतात, एक mole मध्ये किती मॉलिक्युल्स असतात, एक mole equal to zero six point zero two two into ten raise to power twenty three एवढे मॉलिक्युल्स असतात. पाठच करायचे आहे, avogadronumber म्हणतात याला, आणि हे फिक्स आहे, एवढेच राहणार आहे. आता हे जर लक्षात आलं असेल तर हा प्रश्न सॉल्व्ह करून घेऊ. बघा आपण काय दिलंय या प्रश्नामध्ये, काय दिलंय की नंबर ऑफ ॲटम्स आपल्याला काढायचे, म्हणजे मॉलिक्युल नाही ॲटम दिले, तर ॲटमसाठी पण सेम लागू होतो की ॲटम्स काढायचे. आणि तीन एक्झाम्पल दिलेले की fifty two moles of argon, इथं ऑलरेडी दिलेलं आहे की फिफ्टी टू आहे म्हणून, म्हणजे एका mole मध्ये किती आहे तर six point zero two two into ten raise to power twenty three आहे. इथं फिफ्टी टू आहे ना, तर आपण डायरेक्ट काय करू तर फिफ्टी टू ने गुणाकार करू, म्हणजे आपला तो फायनल आन्सर मिळेल पहिल्या प्रश्नाचा. डायरेक्ट बघा इथं गुणाकार करतो, six point zero two two into काय तर फिफ्टी टू, दोनचा गुणाकार केला हे बे दुने चार, बे दुने चार शून्य आणि काय तर साई दुने बारा, पाचचा गुणाकार केला तर पाच दोन दहाचा शून्य, हातचा एक, पाच दोन दहा आणि एक अकरा आणि हे सहा पंचे तीस होतात. बेरीज केली तर चार चार पाच तीन एक आणि तीन, आणि इथं तीन डिजिट नंतर पॉईंट देऊ आपण, त्यामुळे काय तर तीनशे तेरा पॉईंट पाच चार चार हा काय तर आपला आन्सर असणार आहे, है ना. हां, आणि अजून राहिलं काय तर हा राहिलाच ten raise to power twenty three, म्हणजे तीनशे तेरा पॉईंट पाच चार चार into ten raise to power twenty three. या पहिल्या प्रश्नाचा आन्सर काय येणार तर हा असणार आहे, म्हणजे फिफ्टी टू मोल्स ऑफ ॲर्गॉनमध्ये किती मॉलिक्युल्स असतात तर एवढे असतात. ठीक आहे, हा झाला लक्षात ठेवा पहिल्या प्रश्नाचा. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय की fifty two U of helium. आता हेलियमचा जर मी बघितला तर हेलियममध्ये हेलियमचा जो मॉलिक्युलर किंवा ॲटॉमिक मास आहे तो किती आहे तर तो चार आहे, कारण हेलियम असतं किती तर हेलियम चार दोन, म्हणजे त्याचा ॲटॉमिक मास नेहमी लक्षात ठेवा की चार आहे. मग याच्यामध्ये नंबर ऑफ मोल्स किती असतात तर नेहमी लक्षात ठेवा किती क्वांटिटी दिली आहे तर बावीस you divided by त्याचा ॲटॉमिक मास किती आहे तर चार यू, याला फक्त भाग द्यायचे, त्यामुळे टोटल ॲटम्स किती येणार तर ते तेरा येणार आहे. टोटल ॲटम्स लक्षात ठेवा की या दुसऱ्या प्रश्नाचा आन्सर किती आहे तर ते तेरा आहे. आता जर हा लक्षात आला असेल, जो मगाशी मी तुम्हाला कॉन्सेप्ट सांगितला होता तो पण बघा अगदी सोपी आहे की बावीस ग्रॅम हेलियम आहे ना, चार यू म्हणजेच काय तर एक mole आहे, किंवा चार ग्रॅम, कारण हेलियमच विचारलंय, हेलियमचा ॲटॉमिक मास आपण काढलाय ऑलरेडी की किती किती आहे तर तो चार आहे, म्हणजे चार ग्रॅम म्हणजे काय तर एक mole आहे, चार ग्रॅम म्हणजे एक mole आहे. इथं काय दिले आपल्याला बावन्न बावन्न ग्रॅम आहे, तर हे किती mole झाले तर बावन्न भागाकारामध्ये चार, तेरा mole झाले, किती झाले तर तेरा mole. आता मगाशी पण सांगितलं की एका mole मध्ये किती मॉलिक्युल्स असतात तर हे एवढे असतात, आणि इथं तर तेरा mole आहे, म्हणजे याला जसं मगाशी या प्रश्नामध्ये आपण बावन्न गुणाकार केला होता, या प्रश्नामध्ये आता हे जे तेरा आले आहेत ना, तेराने गुणाकार करू, तर तेराने गुणाकार केला तर बघा किती आन्सर येतोय.
तेराने जर मी इथं गुणाकार करतोय तर किती मिळणार बघा मला. हे ten raise to power twenty three आहे तसंच लिहितोय मी. तेरा तेर दुणे सव्वीस, सव्वीस हातचे दोन, तेर दुणे सव्वीस आणि दोन काय तर अठ्ठावीस आणि तेर सका अठ्ठ्याहत्तर आणि एक तीन डिजिट नंतर पॉईंट देऊ म्हणजे seventy eight point ten raise to power twenty three हा काय तर आन्सर असणार आहे. Seventy eight point two eight six into ten raise to power twenty three हा असणार तिसऱ्या प्रश्नाचा आन्सर. तर बघा एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा की एक mole म्हणजे किती मॉलिक्युल्स असतात आणि त्यानंतर जर आपल्याला यू मध्ये जर दिलेलं आहे तर अशा वेळेस काय तर तेच ॲटॉमिक मासने काय तर डिवाइड करा. मॉलिक्युल दिलं असेल तर मॉलिक्युलर वेटने काय तर डिवाइड करा, म्हणजे डायरेक्ट आपल्याला आन्सर मिळेल. आणि ग्रॅम दिलं आहे तर सगळ्यात आधी ते काढून घ्या की ते किती mole आहेत म्हणून आणि गुणाकारामध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स करायचे. तर ह्या तीन प्रश्नांमधून लक्षात घ्या, एक प्रश्न तर आयोगाने तर डायरेक्ट विचारलेलाच आहे, आपण मी तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवणार आहे की प्रश्न कसा विचारलाय. नंबर ऑफ मॉलिक्युल्स आपल्याला काढायचे आहेत, फक्त ते चार पर्याय दिलेले आहेत आणि कम्पेअर करून कोणामध्ये जास्त आहे ना ते काढायचं होतं. पण त्यामध्ये पण आयोगाने हे दिलं होतं की ग्रॅममध्ये दिलं होतं, हा या प्रकारचा प्रश्न दिला होता. याचा अर्थ या दोन प्रकारचा पण विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे प्रश्न नीट समजून घ्या की कसे विचारलेले आहेत आणि कसे विचारले जाऊ शकतात. पुढचं काय तर बघा की calculate the number of moles and molecules of ammonia म्हणजे काय तर N H three gas in a volume sixty two point sorry sixty seven point two D M cube of its measured at S T P. नेहमी लक्षात ठेवा की नंबर ऑफ मोल्स किती, काय फॉर्म्युला नंबर ऑफ मोल्स असा जर प्रश्न दिला असेल इथं लिहायचे volume of volume of gas gas at S T P at S T P. S T P म्हणजेच काय तर ज्याला स्टँडर्ड टेम्परेचर अँड प्रेशर म्हटलं जातं. आणि दुसरं काय तर molar volume of gas, molar volume of गॅसने काय तर त्याला डिवाइड करायचे, मोलर व्हॉल्यूम ऑफ गॅसने काय तर त्याला डिवाइड करायचे. बस या फॉर्म्युल्यात व्हॅल्यूज पुट करायचे आणि आन्सर काढायचे. नेहमी लक्षात ठेवायचं बघा नंबर ऑफ मोल्सचा फॉर्म्युला हा पाठ करायचे. व्हॉल्यूम ऑफ गॅस किती दिले तर थर्टी सेवन पॉईंट टू म्हणजे इथं थर्टी सेवन पॉईंट टू दिले. मोलर व्हॉल्यूम ऑफ गॅस कोणत्याही कोणत्याही गॅसचा जो मोलर व्हॉल्यूम आहे तो किती आहे तर ॲट एस टी पी तो किती असतो ट्वेंटी टू पॉईंट फोर. पाठ करायची ही पण व्हॅल्यू, ही पण व्हॅल्यू पाठ करायची, स्टँडर्ड आहे कोणत्याही गॅससाठी जर म्हटलं तर हेच असणार. आता इथं एक्झॅक्ट जर भाग दिला तर बघा हे तीनचा भाग जातोय, बावीस पॉईंट चार गुणाकारावर जर मी तीन केलं ते चार त्रिक बारा, हातचा एक, तीन दुने सहा आणि एक सात, तीन दुने सहा आणि एक डिजिट नंतर पॉईंट दिला म्हणजे सदुसष्ट पॉईंट दोन. याचा अर्थ इथं भाग जातो कितीचा तर तीनचा. म्हणजे आपल्याला ह्या एवढ्या व्हॉल्यूममध्ये किती मोल्स असतात ते मिळालेत लगेच की तीन मोल्स असतात म्हणून. किती मोल्स असतात तर तीन मोल्स. आणि आत्ताच मागच्याच प्रश्नामध्ये सांगितलं की आपल्याला जर तीन mole जर दिले असेल किंवा नंबर ऑफ मोल्स दिले असेल तर मॉलिक्युल्स काढता येतात, कारण इथं calculate the number of moles and molecules, moles तर निघाले, मॉलिक्युल्स कसं काढतो आपण, कारण एका mole मध्ये एक mole सबस्टन्समध्ये six point zero two two into ten to power twenty three एवढे मॉलिक्युल्स असतात. मग तीन साठी काय असणार तर गुणाकारामध्ये तीन करू, आन्सर काय येणार तर बघा ten is power twenty three तसंच ठेवतो मी, हे तीन दुने सहा, हे तीन दुने सहा, शून्य आणि साइन थ्री अठरा, तीन डिजिट नंतर पॉईंट दिलं तर फायनल आन्सर काय येणार तर हा येणार. आणि किती मोल्स आहेत तर mole विचारले तर तीन mole आहे आणि मॉलिक्युल्स किती आहेत तर हे अठरा पॉईंट शून्य सहा सहा into ten to power twenty three एवढे मॉलिक्युल्स असतील. सो कॉन्सेप्ट आणि फॉर्म्युले सगळे लक्षात असायला पाहिजे तरच आपल्याला न्यूमरिकल हे योग्य सॉल्व्ह करता येतात. त्यानंतर अजून एक प्रश्न बघा काय दिलाय. पुढचा प्रश्न काय बघा, अगदी सोपा प्रश्न विचारला होता, convert the following degree Celsius temperature to degree Fahrenheit. आयोगाने दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे मागच्या वर्षीच प्रश्न विचारलेला आहे, तो पण घेऊ आपण. इथं डिग्री सेल्सिअसचा फॅरेनहाइटमध्ये कन्वर्ट करायचं आहे. डिग्री सेल्सिअस दिलंय ना, आता इथं अकरा वर्गामध्ये दोन फॉर्म्युले दिलेले आहेत की फॅरेनहाइटचा कन्व्हर्जन सॉरी डिग्री सेल्सिअसचा फॅरेनहाइटमध्ये आणि डिग्री सेल्सिअसचा केन केल्विनमध्ये कसं करायचं. डिग्री सेल्सिअसचा केल्विनमध्ये कन्वर्ट करताना two seventy three point fifteen add करा किंवा काही पुस्तकांमध्ये तुम्हाला तुम्हाला फक्त टू सेव्हन्टी थ्री एवढंच मिळेल, रफली टू सेव्हन्टी थ्री. त्यामुळे तेवढं तरी लक्षात ठेवा, टू सेव्हन्टी थ्री ॲड केलं की केल्विनमध्ये कन्वर्ट होतं. आणि फॅरेनहाइटमध्ये कन्वर्ट करायचं आहे तर डिग्री सेल्सिअसला नाईन बाय फाईव्हने गुणाकार करायचं, थर्टी टू ॲड करायचे, नाईन बाय फाईव्ह गुणाकार थर्टी टू ॲड करायचे. इथं आपल्याला काय दिले की डिग्री सेल्सिअसचा फॅरेनहाइटमध्ये कन्वर्ट करू, त्यामुळे इथं फॉर्म्युल्यामध्ये आन्सर काय येणार तर बघा की फॅरेनहाइटमध्ये कन्वर्ट करायचंय nine by five, degree Celsius किती आहे तर ते चाळीस आहे प्लस थर्टी टू. आन्सर काय येणार बघा इथं आठा म्हणजे चाळीस, आठचा भाग गेला नऊ आठा बहात्तर होतात आणि हे बत्तीस होतात, त्यामुळे या दोघांचे ॲडिशन किती येणार तर एकशे चार फॅरेनहाइट येणार आहे. हाच फायनल आन्सर असेल. आणि तेच डिग्री सेल्सिअस दिलं असेल आणि केल्विनमध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे याला जर कन्वर्ट करायचं असेल केल्विनमध्ये किती येणार तर हे चाळीस अधिक दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा, हे किती येणार तर पॉईंट पंधरा, हे तीन सात चार अकरा तीन, तीनशे तेरा पॉईंट पंधरा, ते केल्विनमध्ये सुद्धा काय तर कन्वर्ट होईल. हे दोन फॉर्म्युले तेवढे लक्षात ठेवायचे आहेत आणि काय तर कन्वर्ट करायचे. आता जर हे एवढे प्रश्न जर तुमच्या लक्षात आले असेल तर आयोगाचे पण प्रश्न कसे आहेत ना ते पण बघून घेऊ एकदा. बघा पहिला प्रश्न काय दिला आहे की रिकामी जागा यामध्ये सगळ्यात जास्त रेणू आहेत, म्हणजे नंबर ऑफ मॉलिक्युल्स काढायचे आहेत आपल्याला. बघा ग्रॅममध्ये क्वांटिटी दिले प्रत्येकाची चार ऑप्शनमध्ये, या चार ऑप्शनमध्ये प्रत्येकामध्ये काढून घ्या की नंबर ऑफ मोल्स कोणामध्ये जास्त आहेत आणि ते जर मिळाले की नंबर ऑफ मॉलिक्युल्स पण जास्त असतात. परत एकदा सांगतोय की तर फालतू वेळ घालवायचा नाही आहे, कारण नंबर ऑफ मोल्स एकदा जर तुम्हाला मिळाले की ज्याच्यामध्ये नंबर ऑफ मोल्स जास्त त्याच्यामध्ये मॉलिक्युल्स पण जास्त असतात, कारण नंबर ऑफ मोल्स एक mole म्हणजे काय तर six point zero two two into ten power twenty three एवढेच मॉलिक्युल्स असतात. म्हणजे फक्त तुम्हाला मॉलिक्युल नंबर ऑफ मोल्स काढायचे आहेत आणि ते पण फक्त कम्पेअर करायचे, एक्झॅक्ट सगळ्यांचा आन्सर काढायचाच आहे असं नाही आहे, तुम्हाला फक्त कम्पेअर करायचे. त्यामुळे फक्त नंबर ऑफ मोल्स किती येऊ शकतात पॉईंटमध्ये येत असेल तर ते तेवढंच लिहून ठेवा, इंटिजर नंबर इंटिग्रल जो पार्ट असतो ना, जो होल नंबर असतो तेवढंच फक्त लिहून ठेवा तरी पण चालेल. तर त्या पद्धतीने काय तर हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. इथं प्रत्येकाचा जो ॲटॉमिक मास मास आहे तो दिलेला आहे. मी परत एकदा इथं फॉर्म्युला तुम्हाला सांगून देतो, कदाचित हे थोडंफार कन्फ्युजन होऊ शकतं. आयोडीन स्फटिक म्हणजे आयोडीन क्रिस्टल याचा फॉर्म्युला लक्षात ठेवा, I to आहे. पाण्याचा तर माहीत आहे एच टू आहे म्हणून, कार्बन डायऑक्साईडचा सीओ टू आहे आणि हायड्रोजन वायूचा एच टू आहे. ठीक आहे, हे काढायचं आहे, यांचा मॉलिक्युलर वेट काढायचा, नंबर ऑफ मोल्स काढा, तुम्हाला लगेच आन्सर मिळेल. ज्याच्यामध्ये नंबर ऑफ मोल जास्त तो काय तर फायनल आन्सर असेल. आणि दुसरा प्रश्न तर आता जरा सांगितलं होतं मी तुम्हाला टेम्परेचर कन्व्हर्जनचा, तोच प्रश्न इथं विचारलाय. फक्त मी जो प्रश्न घेतला होता तो होता काय तर सेल्सिअसचा फॅरेनाईटमध्ये कन्वर्ट केला होता, इथं फॅरेनाईटचा सेल्सिअसमध्ये कन्वर्ट करायचा आहे. प्रश्न तोच आहे, आपला आन्सर एकशे चार डिग्री आला होता, चाळीस डिग्री दिलं होतं, इथं एकशे चार डिग्री दिले, त्यामुळे कन्वर्ट करून चाळीस आन्सर यायला पाहिजे. फक्त तेच तोच जो फॉर्म्युला आहे तो फक्त उलटा यूज करायचा आहे, पण आन्सर काय येणार तर चाळीस डिग्री येणार, कारण तोच प्रश्न आहे. फक्त तो फॉर्म्युला यूज करा, व्हॅल्यूज पुट करून थोडंसं ट्राय करून बघा, आणि ते दिलेले आहेत ते दोन फॉर्म्युले लक्षात ठेवायचे. तर या टॉपिकवर आयोगाने हे दोन प्रश्न विचारले होते. तर I hope की तुम्हाला टॉपिक समजला असेल. केमिस्ट्रीचा हा पहिलाच व्हिडिओ होता न्यूमरिकलचा. उद्या अजून एक आपण असाच एक व्हिडिओ न्यूमरिकलचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. सोबत एक लक्षात ठेवा, परत एकदा रिवाईज करतो की रिव्हिजन बॅच आपण स्टार्ट करणार आहोत. राज्यसेवा आणि combined साठी आहे, सामान्य विज्ञानाची बॅच आहे जी अठरा जून, दहा नाही तर इथं अठरा जून पासून काय तर स्टार्ट होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. किती तर अठरा जून पासून ते स्टार्ट होणार आहे. जी ऑनलाईन लाईव्ह बॅच आहे. अजून काय वैशिष्ट्य आहे या बॅचचे, ज्यामध्ये ट्वेंटी प्लस लेक्चर्स आपण कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी सगळं कव्हर होईल. प्रत्येक टॉपिक नंतर नंतर तुम्हाला P D F notes provide केले जातील, जे पण आपण क्लासमध्ये घेणार आहोत. टॉपिकनुसार मागील दहा बारा वर्षांची आपण पी वाय क्यू कव्हर करू. न्यूमरिकलची प्रॅक्टिस आपण यूट्यूबला घेतच आहोत. या व्यतिरिक्त अजून काही थोडेफार वेळेनुसार आपण क्लासमध्ये सुद्धा परत न्यूमरिकलची प्रॅक्टिस घेणार आहोत. आणि सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला जवळपास पाचशेपेक्षा जास्त प्रश्नांची, म्हणजे प्रत्येक विषयावर तुम्हाला दोन दोनशे तीन तीनशे प्रश्न सॉल्व्ह करता येतील, एवढी काय तर तुम्हाला क्वेश्चन बँक आहे ती प्रोव्हाइड केली जाईल. काही जरी डाऊट असेल तरी पण या दोन नंबरवर दिलेले दिलेले आहेत, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून अधिकची माहिती मिळवता येईल. नंबर्स आहेत nine four zero three six nine two nine four zero, दुसरा आहे eight seven nine three three eight two four four eight. हे दोन नंबर दिलेले आहेत. मुख्य म्हणजे लक्षात ठेवा की ही बॅच तुम्हाला अनलिमिटेड वॉच आहे तीन महिन्यापर्यंत, म्हणजे combined आणि राज्यसेवा दोन्ही पण एक्झाम होतपर्यंत तुम्हाला अनलिमिटेड वॉच आहे. तुम्हाला वाटेल तेवढ्या वेळा काय तर ते बघता येणार आहे. ठीक आहे, परत एकदा सांगतोय की कोणते दोन टेलिग्राम चॅनल आहे, एक आहे M P S C underscore Aeon I A S आणि दुसरा आहे एस एक्झाम रेस. या दोन्ही पण टेलिग्राम चॅनलला तुम्हाला याची सगळ्यांचे सगळे टॉपिकचे व्हिडिओची लिंक आणि पी डी एफ हे मिळेल. आज आपण इथंच थांबूया, उद्या अशाच एका व्हिडिओमध्ये भेटू. Thank you, thank you very much.